सतलगा येथे चातुर्मास निमित्त आलेले परमपूज्य परमपूजा मुनिश्री एकशागर महाराज यांच्या उपस्थितीत चार ते अठरा सप्टेंबर चातुर्मास चातुर्मास महापर्व प्रवचन पवित्र पर्व मुनिश्री एकशाट कुंटूसागरजी महाराज यांच्या उपस्थितीत सुरू होत असून त्यातील मुख्य कार्यक्रम दिनचर्या पूजा अभिषेक तत्वार्थ सूत्र शिबिरार्थ तत्वार्थ सूत्र वाचन प्रतिक्रमण प्रवचन आरती सांस्कृतिक कार्यक्रम असा सोळा दिवसांचा भरगतच कार्यक्रम सदलका शहरातील कल्याणोदय भवन शमनेवाडी शमनेवाडी रोड येथे संपन्न होणार आहे या महापर्वाची माहिती देण्यासाठी आज सदलगा शहरी येथे आचार्य मुनिश्री एकशा आठ महाराज यांच्या उपस्थितीत आयोजकांनी पत्रकार परिषद घेतली होती या पत्रकार परिषद मध्ये मुनिश्री एकशे कुंतू सागरजी महाराज यांनी मानवाच्या कल्याणासाठी तपश्चर्या महत्वाची तपश्चर्यामुळे इंद्रियांवर नियंत्रण मिळवता येत तपश्चर्याने सात्विकता वाढते संयम वाढतो विचार शुद्ध होतात लहान मुलांना मातृ वासल्याची जाणीव ही गत जन्माची शिकवण असते त्यांच्या चेहऱ्यावर हास्य क्रोध राग लोभ हे गत शिकवण या जन्मी शिशु दिसून येत असते असे प्रतिपादन त्यांनी केलं व पुढील प्रवचन पर्व व तेथील कार्यक्रमाची सविस्तर माहिती प्रसार माध्यमांना आचार्य श्री एकशाठ कुंतुसागरजी मुनी महाराज यांनी दिली हा सोळा दिवसांचा चातुर्मास पर्युषण महापर्वाच्या प्रवचनाचा भरगच्च कार्यक्रम येथील कल्याणोदय भवनात होणार आहे सर्व धर्मीयांनी या प्रवचनातील अमृत वचनाचा लाभ घ्यावा असं आव्हानही आयोजकांनी यावेळी केलं कल्पस्ती येथे पत्रकारांची बैठक घेऊन ही माहिती यावेळी यावेळी प्रसार माध्यमांना देण्यात आली घेण्यात आलेल्या पत्रकार, पत्रकार अण्णासाहेब कदम तात्यासाहेब कदम मकरंद द्रविड सदाशिव मुतनाळे यांच्या समवेत कार्यक्रमाचे आयोजक अक्षय पाटील संतोष भोजे रितेश पाटील सुजाता प्रधाने बेभा चौकुले शांता अष्टके सुनीता तारताळे उत्तम पाटील चामराज बदमिकाई सागर पाटील आणि महावीर पाटील आदी उपस्थित होते सदलकाशहर प्रतिनिधी अण्णासेब कदम